Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार, मी प्रकाश तात्या दशरथ बालवडकर, भारतीय जनता पार्टी राज्य परिषद सदस्य या नात्याने आपल्या नागरिकांना तर दिवाळीच्या शुभेच्छा देतोयच, परंतु गेल्या महिन्यात मराठवाडा असन, सोलापूर असन या भागामुळे अतिवृष्टी झाल्यामुळे इतकी अतिवृष्टी झाली की गेल्या 50 वर्षात इतका विक्रमी पाऊस ज्या जिल्ह्यात झाला नाही तो इतका पडला की लोकांची अक्षरशः जनावरे, वासरं, कुटुंबच्या कुटुंब पूर्ण पाण्याखाली, त्यांचे घरंही उद्ध्वस्त झाली. त्यामुळं आम्ही दिवाळी ही थोड्या प्रमाणात साजरी करून मराठवाडा असेल, सोलापूर जिल्ह्यात असेल की या भागात काहीतरी आपण देणं लागतं या उद्देशाने आमच्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा साहेब, तसेच आमचे मार्गदर्शक चंद्रकांतदादा पाटील, उच्च व तंत्र शिक्षण मंडळ आणि केंद्रीय मंत्री मुरली अण्णा मोहोळ, तसेच शहराध्यक्ष धीरजजी घाटे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सोलापूर जिल्ह्यातील जी 3 गावं काही प्रमाणात जास्त पाण्याखाली गेली होती त्या गावाला आपला काही छोटासा हातभार लावा म्हणून आम्ही एक कमीत कमी 250 लोकांना हप्ताभर त्यांच्या काही गावांना खारीचा वाटा म्हणून त्यांना मदत पाठवली. आणि धाराशिव जिल्ह्यामधील ती गावं म्हणजे नालगाव, वडनेर, ढगपिंपरी या गावातील लोकांना जाऊन मदत केली. मदत करीत असताना आपलं काहीतरी देणं लागतं म्हणून ही मदत केली. ती काही मदत तशी पुरेशी नाही, परंतु मुख्यमंत्र्यांनी मराठवाडा असन, सोलापूर जिल्हा असन 31,000 कोटीचं पॅकेज जाहीर केले आणि ते जाहीर केलं असताना शेतकऱ्यांनाही रस्ते येऊ देणार नाही असं त्यांचा एक शब्द असल्यामुळं त्यांची जे घराचं नुकसान झालं असेल तेही व्यवस्थित होईल.
बरोबर.
त्यांचं मार्गदर्शन, मुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण जिल्ह्याचे जिल्हे असतील त्यांना व्यवस्थित वाटल्यामुळं परिसरातील नागरिकांना बाणेर, बालेवाडी, पाषाण, सुतारवाडी, सूस, म्हाळुंगी असेल सर्व नागरिकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि जसं काम चालू आहे की बाबा आत्ता इलेक्शन जरी येऊ घातले असल्या तरी लोकांसाठी प्रत्येकासाठी आम्ही काही नाही काही करीत असू आणि नक्कीच करीत राहू. ह्याच दिवाळीनिमित्त शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.